akluj Nimgaon Pilive राज्यमार्ग 153 रस्ता मंजूर असून काम न केल्याबद्दल संतप्त निमगाव ग्रामस्थांनी akluj येथे सुरू केले उपोषण. सोमवारी 22 जुलै 2024 रोजी akluj Nimgaon Pilive रस्त्याचे काम अनेक दिवस मंजूर असूनही निमगावच्या पुढे 1 किलोमीटर रस्त्याचे काम पूर्ण न केल्याने जिल्हा नियोजन समिती सदस्य के के पाटील यांच्या नेतृत्वाखाली निमगाव गावचे सरपंच व असंख्य ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये akluj प्रांताधिकारी कार्यालयाच्या समोर या रस्त्याच्या कामाबाबत आंदोलन करण्यात आले आहे. या अपूर्ण रस्त्यामुळे अनेक वेळा अपघात झाले आहेत, तसेच वाहने पंक्चर होऊन वाहतुकीस अडचण निर्माण झालेली आहे. सदर आंदोलनामध्ये सहभागी आंदोलनकर्त्यांना कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग akluj यांनी सदरचे काम 30/7/2024च्या आत चालू करण्यात येईल व लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल असे पत्र दिले असल्याने सदरचे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे. या आंदोलनाला निमगाव गावचे ग्रामस्थ व अनेक राजकीय नेते मंडळी यांनी पाठिंबा दिला आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
होती, त्यांनी काम केलं नाही पहिल्या 1 किलोमीटरचं, म्हणून पुन्हा एकदा त्या रस्त्याला पैसे मंजूर झाले 1 किलोमीटरसाठी. आताही त्यांनी अर्धवट काम केलेलं आहे, परंतु 1 वर्ष झालं खडीकरण होऊन पुढचं जे काम आहे BBM किंवा कार्पेट हे काम केलेलं आहे. आणि वारंवार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता, संबंधित शाखा अभियंता यांच्याशी वारंवार संपर्क केला आहे, प्रत्यक्ष भेटलोय, फोनवर बोललोय. त्यांनी काम सुरू करतो, होईल काम हेच सांगत आले, परंतु काम काही झालेलं नाही. रस्ता एवढा खराब आहे की त्या रस्त्यावर वारंवार अपघात झालेले आहेत. ऊसाची वाहतूक असताना सुद्धा त्या रस्त्यावर टायर फुटलेले आहे, पंक्चर झालेला आहे, टायर ट्रॅक्टर पलटी झालेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या ऊसाचंही नुकसान झालेलं आहे. परंतु तरीही सार्वजनिक बांधकाम विभाग संबंधित ठेकेदारावर कसलीही कारवाई करत नाही आणि ठेकेदार काम करत नाही. म्हणून 8 दिवसापूर्वी आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला उपोषणाचं पत्र दिलं आणि आज आम्ही प्रत्यक्ष उपोषणाला बसलेलो आहे. या ठिकाणी सर्वजण तालुक्यातील नागरिक या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्वांचं एकच म्हणणं आहे, संबंधित ठेकेदारांनी तालुक्यामध्ये जिथं जिथं कामं घेतली आहेत तिथं तिथं काम वेळेवर सुरू केलेलं नाही, किंबहुना जे काम चालू आहे ते खराब काम चालू आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की संबंधित ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे, काळ्या यादीमध्ये त्याचं नाव टाकलं पाहिजे, कारण ते काम करत नाही. आत्ताही मी बांधकाम विभागानं सांगितलं की 8 दिवसात जर त्यांनी काम सुरू नाही केलं तर त्याच्यावर तुम्ही कायदेशीर कारवाई केली पाहिजे. यासाठी आम्ही उपोषणाला बसलोय.